चांगले आहेत बघा, गाणारे वाजवणारे. अहो काही काही गावाला कीर्तनाला गेला तर तिथं गाणारे नसतात आणि वाजवणारे नसतात. एकदा खाली मी विदर्भामध्ये कीर्तन गेलो, तिथं गाणारे नाही ना वाजवणारे नाही, टाळ घेऊन मागं दोघंच उभा. मी म्हणलं मी पुढं म्हणतो तुम्ही मागून उचला. ते दोघं उठले आणि मलाच उचलायला लागले. आता काय करायचे सांगा बरं. मी एका गावाला अभंग घेतला होता, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. मागचा म्हणणारा काय म्हणला माहिती का, शिवभोळा चक्रवर्ती तुही माय मही चुलती. बघा आता काय करायचे सांगा बरं. याच्याकरता गाणारे वाजवणारे ऐकणारे सगळे चांगले असावे लागतात. आणि इथं जर बघितलं तर सगळेच एक नंबर आहेत. गाणारे बी बोला, गाणारे एक नंबर आहेत, वाजवणारे एक नंबर आहेत, ऐकणारे मग सगळेच एक नंबर आहेत. मी दोन नंबर आहे का? सगळेच एक नंबर आहेत, गाणारे वाजवणारे ऐकणारे. इकडे लक्ष द्या. अभंगाच्या प्रथम चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, करावे कीर्तन आणि मुखी गावे हरीचे गुण. महाराज सांगता जीवनामध्ये आलात ना तर तुम्ही कीर्तन करा आणि मुखाने हरीचं गुण गा. हे सोपं साधन आहे. मग कीर्तन करायचंय, मुखाने हरीचं गुण गायचंय, पण कीर्तन करत असताना महाराज तुम्ही खऱ्या कीर्तनाचं महत्व सांगणार होते ना. कीर्तनाचे प्रकार आहेत, कोणचे कोणचे ऐका. गुण कीर्तन आहे, लीला कीर्तन आहे, सगुण कीर्तन आणि नामकीर्तन. हे कीर्तनाचे चार प्रकार आहेत. कीर्तन करायचं असताना गुण कीर्तन करू नका, लीला कीर्तनही करू नका, सगुण कीर्तनही करू नका. करायचं जर असेल तर नामाचं कीर्तन करा. मग महाराज सांगतात नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरेचे. नामाचं कीर्तन करा, साधन आहे अगदी सोपं आहे. हे केल्याच्या नंतर नेमकं होईल काय, जेवढं पाप जन्माला आलंय ना तेवढं सगळं जळून जाईल. महाराज सांगतात जळतील पापे जन्मांतरेचे. जीवनामध्ये, संसारामध्ये, प्रपंचामध्ये सुखाची आशा कधीच करू नका. संसारामध्ये प्रपंचामध्ये जर नुसतं काय असेल तर नुसतं दुःखच दुःख आहे, दुःख दुःख आहे. संसार करत असताना, प्रपंच करत असताना धनाची, पैशाची, सुखाची आशा करतो, पण जे जे संसारात त्यांनी सुखाची आशा कधीच करू नका. हा संसार प्रपंच काही कामाचा नाही, नुसता दुःखमुळे आहे. याला प्रमाण आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कोठे, पलकटतो संसार आणि येते सार भगवंत. तुम्ही म्हणता महाराज तुमचं लग्न झालं नाही, संसाराच्या प्रपंचाच्या लय उचापते करायले. हे बघा, याला मी आत्ताच प्रमाण दिले. संसार कसा आहे, दुःखा बांधवडी, हा काही कामाचा नाही. एक उदाहरण सांगताय का, एक जण असा बारीक कठीण करून आला, बारीक कठीण, तो बारीक कठीण करून आला आणि तो बायकोकडे गेला आणि बायकोला काय म्हणला माहिती का, का ग आज जरा मी बारीक कठीण करून आलो तर जरा मी तरुणच दिसायलो असं. काय म्हणलं तो बायकोला, आज जरा मी बारीक कठीण करून आलो तर जरा मी तरुणच दिसायला असन. बायको काय म्हणली माहिती का, चप्पी करून यायची ना पाळण्यातले दिसला असता. म्हणजे काही नाही खरं महाराज, हा संसार आहे म्हणे, हा प्रपंच आहे. या संसाराच्या प्रपंचाच्या कधीच नादाला लागू नका. आता तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आता उगाच तुम्ही वजनात घरी जायचं बरं का, 11 वाजता कीर्तन संपल्याच्या नंतर. आणि वजनात घरी गेल्याच्या नंतर बायकोला वजनात म्हणायचं, चाल जेवायला वाढ वाढ जेवायला चाल, असं वजनात म्हणायचं. बायको वाढणारच.
फक्त वजनात म्हणा, नाही तर तुम्ही असं मिळी मिळी म्हणता ना, ए पिल्लू जेवायला वाढतेस का गो, कशाला वाढीन सांगा बरं. वजनात म्हणा, बायको जेवायला वाढणार. आणि एवढं जरी वजनात म्हणून बायकोनं जर जेवायला वाढलं नाही तर तिथून पुढं तुम्हाला फुल परवानगी, असं जे होईन ते होईन. असं बाहेर जायचं, असा निब्बार बुटाचा जोडा घ्यायचा, हा, आणि घरीतून बाहेर निघलं का असं खन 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 पायात घालायचा आणि धाब्यावर जेवून यायचा. हा, कारण मला माहिती तुम्ही तुमच्या बायकोला मारू शकत नाही, कारण बायकोला मारण्यासाठी मिशा ठेवाव्या लागतात. आता सध्याच्या काळात मिशा ठेवूनच बंद झाले, बायकाच भेणात आणि मिशा का चहात बुडवायच्यात का सांगा बरं. कारण हा संसार आहे म्हणे, हा प्रपंच आहे. या संसाराच्या प्रपंचाच्या कधीच नादाला लागू नका, इकडे लक्ष द्या. विषय हा चाललेला आहे, मुद्दा हा चाललेला आहे, विनोदाचा भाग सोडून द्या. माझं सांगायचं तात्पर्य होतं, या संसारामध्ये या प्रपंचामध्ये सुख कुठं आहे का? नाही, सुख कुठंच नाही. जीवनामध्ये सुख पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल तर देवाकडे जावं. योग्य मार्ग दाखवणारे साधू संत संगत करत असताना साधू संतांची करा. कारण साधू संतांनी अवतार घेतलं कशासाठी? ऐका, अवताराला येतो देव आणि संत, जन्माला येतात तुम्ही आम्ही. अवताराला येणं कशाला म्हणावं आणि जन्माला येणं कशाला म्हणावं? ऐका, येणं हे ज्याच्या हातात आहे, जाणं हे ज्याच्या हातात आहे त्याला म्हणावं अवताराला येणं. येणं हे ज्याच्या हातात नाही, जाणं हे ज्याच्या हातामध्ये नाही त्याला म्हणायचं जन्माला येणं. साधू संतांच्या हातात येणं सुद्धा आहे, जाणं सुद्धा आहे. ज्यावेळेस वैकुंठाला जगद्गुरु तुकोबाराय गेलते त्यावेळेस 3 वेळेस परत तुकोबाराय खाली आले. कोणाकोणासाठी? एकदा संताजी महाराजांसाठी, एकदा निळोबरायसाठी आणि एकदा भागीरथीसाठी. कारण येणंही हातात आहे, जाणंही हातात आहे, त्याच्यामुळं त्यांनी घेतलेला अवतार आहे. तुम्ही आम्ही आलो जन्माला, येणंही हातात नाही, जाणंही हातात नाही. साधू संतांनी अवतार कशासाठी घेतला तर महाराज सांगता, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविधी परोपकारी, येते उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. तुमच्यावरती आमच्यावरती उपकार करण्यासाठी, तुमच्यासाठी आमच्यासाठी देह झिजवणारे जर कोण असतील तर साधू संत आहेत. देव कोणाला म्हणावं, संत कोणाला म्हणावं, साधक कोणाला म्हणावं? एक वाक्य लक्षात ठेवा, जीवनामध्ये जे कायम रस्ता योग्य रस्त्यानं चलत राहतात यांना देव म्हणा. जो कायम रस्ता चुकत राहतो याला मनुष्य म्हणा. जो योग्य रस्त्यानं चलत राहतो याला साधक म्हणा. आणि चुकलेले रस्त्याला योग्य रस्ता दाखवून देतो याला संत म्हणा. कारण संतांचं कामच एवढं आहे, अज्ञाना लावावे सन्मार्गाशी. संताची व्याख्या सांगत असताना अशी सांगितली, संतुष्टम सततम इति नाम संत. जे कायमरूपी संतुष्ट असतात त्यांचं नाव संत असतं. महाराज संगत जर करायची असेल तर साधू संतांची करा, पण मुळातच साधू संतांची संगत लई अवघड आहे. ही कोणाच्याही नशिबामध्ये नाही, बहु अवघड आहे संत भेटी. पण एखाद्याला संताची भेट झाली, एखाद्याला संताची कृपा झाली तर मग महाराज सांगतात, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञान देवे रचिला पाया आणि उभारिले देवालया. भेट होत असताना कोणाची व्हावी? साधू संतांची व्हावी. कृपा होत असताना कोणाची व्हावी? साधू संतांची व्हावी. संगतीनं माणूस सुधरतो सुद्धा आणि संगतीनं माणूस बिघडतो सुद्धा. फक्त संगत तशी असणं गरजेची आहे. जीवनामध्ये संगत करायची मनुष्यानं साधू संतांची करा. तुम्हाला आम्हाला योग्य मार्ग दाखवणारे जर कोण असतील तर हे मात्र साधू संत आहेत.
या जगाच्या चालक मालकाचं नामचिंतन करावं. महाराजांनी सांगितलं करावे कीर्तन. तुकोबारायांनी तुम्हाला मला सांगितलं, याचा अनुभव त्यांनी घेतलेला. अनुभव आले अंगान तो या जगात येत असे. तुका म्हणे चाकोनी सांगेन मज अनुभव आहे अंगे. त्याचा अनुभव मी अगोदर घेतलाय, त्या अगोदर मी चाकून बघितलंय, मगच तुम्हाला मी सांगतोय. तसं तुकोबाराय सांगतात कीर्तन करा, मुकान हरीचं गुण गा आणि नामाचं कीर्तन करा. एवढं जर केलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची बाधा होणार नाही. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत मनुष्य आशा करतो सुखाची, धनाची, श्रीमंतीची, पैशाची. एवढं जन्माला आल्यापासून मरेपर्यंत मनुष्य धन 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 करत राहतो. शेवट मेल्याच्या नंतर निधन द्यावं लागतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये धनाची ताण आहे, पण धनाची गरज कोणाला आहे? ज्याच्याजवळ धन नाही, ज्याच्याजवळ पैसा नाही, त्याला धनाची गरज आहे. लक्ष्मी ज्याच्या पायाची दासी झाली त्याला पैशाची गरज आहे का हो? अजिबात नाही. पाय लक्ष्मीचे हाती आणि तिशी यावे काकुळती. लक्ष्मी ज्याच्या पायाची दासी झाली त्याला पैशाची गरज नाही. ज्ञान असू द्या, धन असू द्या, श्रीमंती असू द्या, थोडं मिळालं तर अहंकार होतो. तसा लक्ष्मीला अहंकार झाला. भगवंताचा आणि लक्ष्मीचा संवाद सुरू झाला आणि त्या संवादामध्ये लक्ष्मी देवाला सांगते, देवा या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर मी आहे. उदाहरण छान आहे बरं, उदाहरण फार गोड आहे, ऐका. लक्ष्मी सांगते, देवा या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर मी आहे. जग कोणामुळं जर चालत असेल तर माझ्यामुळं चालतं. लक्ष्मी देवाला बोलू लागले, देवानं हात जोडले आणि देव सांगतात, लक्ष्मी तोंडानं म्हणून काहीच उपयोग नाही, हे मला सिद्ध करून दाखवावं लागल. लक्ष्मी म्हणली ठीक आहे, वेळ आल्याच्या नंतर मी नक्की सिद्ध करून दाखवेल. गावामधून प्रेत यात्रा जाऊ लागली आणि त्या प्रेत यात्रेमध्ये लक्ष्मीनं पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली. ऐका बरं, ज्या प्रेत यात्रेमध्ये लक्ष्मीने पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली त्या प्रेत यात्रेमधल्या लोकांना प्रेत खाली ठेवलं आणि सगळेजण पैसे गोळा करू लागले. कुठले? प्रेत यात्रेमधले. जाऊ द्या, त्या प्रेत यात्रेचं जाऊ द्या. उदाहरणार्थ जर आपल्या कीर्तनातच पैशाचा पाऊस पडला तर तुम्ही कीर्तन ऐका राहतान का? तुम्ही राहतान का नाही हे तुमचा पुढचा प्रश्न आहे. मी करीनच का नाही हे लय मोठा प्रश्न आहे. का तर सगळे धनाच्या मागे पळतात, सगळे पैशाच्या मागे पळतात. लक्ष्मी देवाकडे जाते, देवाला हात जोडते आणि सांगते, देवाला, देवा मी सांगितलं होतं या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर मी आहे. हे जग कोणामुळे चालत असेल तर माझ्यामुळे चालतं. ज्या प्रेत यात्रेमध्ये मी पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली त्या प्रेत यात्रेमध्ये लोकांना प्रेत खाली ठेवलं, सगळेजण माझ्या मागे पळतायत, सगळेजण मला जमा करतायत. भगवंताने हात जोडले आणि भगवंत सांगतात, लक्ष्मी तुझं अगदी बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या प्रेत यात्रेमध्ये तू पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली ना त्या प्रेत यात्रेमधले लोक तुझ्याकडे आले. ऐका बरं, ज्या प्रेत यात्रेमध्ये तू पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली ना त्या प्रेत यात्रेमधले लोक तुझ्याकडे आले. ते प्रेत अजून तुला बघून काही उठलेलं नाही.
भगवंताला लक्ष्मी सांगते, देवा ते उठणच कसं, त्याच्यात रामच राहिलेला नाही. भगवंत सांगतात, लक्ष्मी जर प्रश्नाचं उत्तर कळालं असेल तर मी शांत बसू का? लक्ष्मी म्हणले, देवा असं कोड्यात्मक बोलू नका, मला स्पष्ट सांगा. भगवंताने स्पष्ट सांगितलं, एक लक्ष्मी, जोपर्यंत शरीरामध्ये मी आहे तोपर्यंत तुला किंमत आहे, आणि एकदा शरीरामधून मी निघून गेलो ना तर तुला कवडीची सुद्धा किंमत नाही. ऐका, धनाला, श्रीमंतीला, पैशाला किंमत कशामुळे? जोपर्यंत तुमच्या आमच्या शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत. एकदा शरीरामधला राम निघून गेला की धनालाही किंमत नाही, श्रीमंतीलाही किंमत नाही आणि तुमच्या पैशाला सुद्धा किंमत नाही. तसं जीवनामध्ये माणसाला मोठं व्हायचंय, धन पाहिजे, नाव कमवायचंय, याच्याकरता नुसतं प्रयत्न असून चालत नाही, याच्याकरता प्रारब्ध असावं लागतं. नुसतं प्रारब्ध असून जमत नाही, याच्याकरता प्रयत्न असावे लागतात. प्रयत्न आणि प्रारब्ध दोन्ही सोबत आलं तर मनुष्य मोठा झाला म्हणून समजावं. पण या जगात असं एकाचे प्रयत्न तर एकाचं प्रारब्ध नाही, काहीचे प्रारब्ध काहीचे प्रयत्न नाही. या जगात असं चाललंय, एकाकडे एक तर ते दुसऱ्याकडे नाही. याला प्रमाण आहे, कोठे काही कोठे काही, एक आहे आणि एक नाही. या जगामध्ये एक आहे तर ते दुसऱ्याकडे नाही. आता विचार करा, मला कीर्तन येतं तर गायन अजिबात जमत नाही, ज्याला गायन येतं त्याला पखवाज येत नाही, ज्याला पखवाज येतो त्याला कीर्तन येत नाही, आणि ज्याला काहीच येत नाही त्याला लोकाला नावं ठेवल्याशिवाय राहतच नाहीत. महाराज, जीवनामध्ये नावं ठेवणारे, निंदा करणारे असतात आणि असलेच पाहिजे. जीवनामध्ये निंदा करणारे, त्रास देणारे सुद्धा असावे. कारण तुम्ही आम्ही प्रत्येक जण म्हणतो निंदकाचे घर असावे, निंदकाचं घर शेजारी असलं पाहिजे. एक वाक्य सांगता ऐका, जब तक जिंदा हो तब तक निंदा से मत डरो. ऐका हा, जब तक जिंदा हो तब तक निंदा से मत डरो, लोग निंदा उसी की करते हैं जो जिंदा है, तारीफ तो लोग मरने के बाद करते हैं. अरे मनुष्य जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत निंदाच करणार आहेत, पण गेल्याच्या नंतर तर म्हणतील होता दादा चांगला होता. अशी प्रत्येकाच्या जीवनामध्ये निंदा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्रास होणार आहे. अरे साधू संतांच्या जीवनामध्ये त्रास झाला, तुमच्या आमच्या जीवनामध्ये त्रास होतो, त्यात काय नवल आहे. ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी गाथा लिहिला, तुकोबारायांचा गाथा पाण्यामध्ये बुडवायचा प्रयत्न केला. तुकोबारायांचा गाथा पाण्यामध्ये तरंगू नाही याच्याकरता तुकोबारायांच्या गाथ्याला दगड बांधले, पण दगडासहित तुकोबारायांचा गाथा पाण्यामध्ये तरंगत होता. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, त्या काळामध्ये तुकोबारायांचा गाथा दगडासहित पाण्यामध्ये तरंगला, गाथा बुडवणारे तुम्ही आम्ही, मग त्या काळामधले माणसं प्रामाणिक होते का दगड प्रामाणिक होते हो? दगड प्रामाणिक होते. ज्ञानोबरायाला भेटण्यासाठी 1400 वर्षाच्या चांगदेवर आले. कशावर बसून आलते? वाघावर. हातामध्ये काय होतं? सापाचा चाबूक. 1400 वर्षाच्या चांगदेवराय वाघावरती बसून आलेत, हातामध्ये सापाचा चाबूक आहे. ज्या निर्जीव दगडाच्या भिंतीवरती चार भावंड माऊली ज्ञानोबाराय बसलेले, ती भिंत माऊली ज्ञानोबारायांनी चालवली. मला सांगा, माणसं प्रमाणिक का दगड प्रमाणिक?
दगड प्रामाणिक आहे. विचार करा, बांधासाठी शेजाऱ्याचं आपलं भांडण व्हावं. तुमच्याकडे भांडणं होतात का बांधासाठी? हा, मला वाटलं आमच्याकडेच होतात काही की. ऐका, शेजाऱ्याचं आपलं बांधासाठी भांडण व्हावं, भांडण मिटावं, आईन बांधाच्या मधोमध दगड ठेव बाबा. 2 दिवसानं म्हणा, 4 दिवसानं म्हणा, 8 दिवसानं म्हणा, अथवा 15 दिवसानं म्हणा, शेतामध्ये जाऊन बघायचं, अर्धा दगड त्याच्या तरी शेतामध्ये असतो किंवा अर्धा दगड आपल्या तरी शेतामध्ये असतो. मला सांगा, दगड सरकला की सरकवला? काय केला? बोला नाही तर मी बी म्हणाल तुम्ही बी दगड सरकवणारेच आहेत वाटते. हा, दगड काय झाला? सरकवला. विचार करा, दगड जर तुम्ही आम्ही सरकत असतो तर मग माणसं प्रामाणिक आहेत का दगड प्रामाणिक आहे? दगड प्रामाणिक आहे. अजूनही विचार करा, दगड प्रामाणिक आहे. दगडाला जसं वागवता तसा दगड वागणार आहे. ऐका, एखाद्या दगडाला जर शिंदूर लावला तर तो मुंज होणार आहे. त्यात जर दगडाला तुम्ही भंडारा लावला तर खंडोबा होणार आहे. त्यात जर दगडाला तुम्ही बुक्का लावला तर तो पांडुरंग होणार आहे. ऐका हा, एखाद्या दगडाला जर शिंदूर लावला तर तो मुंजा होतोय. त्यात जर दगडाला तुम्ही भंडारा लावला तर खंडोबा होतोय. त्यात जर दगडाला तुम्ही बुक्का लावला तो पांडुरंग होतोय. अरे माणसाला कोण्या रंगानं रंगवायचं की माणसाचा माणूस होईल सांगा ना. माणसाला माणुसकी जपायची आहे, माणसाने माणसाशी माणसासारखं वागायचंय. याच्याकरता तुम्ही आम्ही केलेला अट्टहास म्हणजे हा धर्ममंडप आहे. याच्याकरता एवढा अट्टहास तुम्ही आम्ही केलेला आहे. ऐका, सांगायचा विषय हा चालला होता, साधू संतांना सुद्धा त्रास झाला, तुम्हाला मला त्रास होतो त्यात काहीच नवल नाही. ऐका, मनुष्याला मोठं व्हायचं याच्याकरता प्रयत्न प्रारब्ध असावं लागतं. दोघं जण जंगलामध्ये गेले, रात्रीची वेळ होती, महादेवाचं मंदिर होता ना, असा बाहेर सभा मंडप होता आपला जसा आहे तसा. सभा मंडपामध्ये दोघं जण थांबले. एक जण प्रारब्धवाला होता आणि एक जण प्रयत्नवादी होता. प्रयत्नवादी म्हणला प्रयत्न जर केले तर नक्कीच काही ना काहीतरी खायला भेटणार आहे. ज्याचं प्रारब्ध होतं तो म्हणला किती जरी प्रयत्न केले खायला काहीच भेटणार नाही, रात्रीची वेळ अंधार आहे, इथं काय भेटणार आहे तुला. प्रयत्नवादी प्रयत्न करू लागला. प्रयत्न करत असताना सगळं महादेवाचं मंदिर चापलं त्यानं. महादेवाच्या पिंडीवरती हात ठेवला, मऊ प्रकारचा पदार्थ हाताला लागला. काय म्हणून बघण्यासाठी नाकाजवळ नेला तर तो लोणकडे तुपातला शिरा होता. आता मला सांगा, तो शिरा कोणाला भेटला होता? ज्यानं काय केले? प्रयत्न केले. ज्यानं प्रयत्न केले त्याला शिरा भेटला होता. तो शिरा खाऊ लागला, पण शिऱ्यामध्ये अधूनमधून खडे लागायचे. हा काय करायचा माहिती का? खडा घ्यायचा आणि जो बाहेर बसलेला त्याला फेकून हाणायचा, आणि जो बाहेर बसलेला तो खडा आला की खडा घ्यायचा आणि खिशात घालायचा. सकाळची वेळ झाली आणि दोघंही उठले. आणि दोघंही उठल्याच्या नंतर जो प्रयत्नवादी होता तो म्हणला, बघ प्रयत्न केले मला खायला भेटलं, प्रयत्न केले नाहीस आणि रात्रभर उपाशी राहिला असतो. म्हणला जाऊ दे, तू प्रयत्न केले तुला खायला भेटलं, मी प्रयत्न केले नाही मला खायला भेटलं नाही, मी रात्रभर उपाशी राहिलो, पण तुला खायला भेटलं होतं तर गपचूप तो खायचं ना, अधूनमधून तुम्हाला खडे काऊन फेकून हाणत होता. तो म्हणला तुझी टिंगल म्हणून खडे फेकून हाणले. तो म्हणला दादा तू टिंगल म्हणून खडे फेकून हाणलेस, पण मी सगळे जपून ठेवले. काय म्हणून बघण्यासाठी ते खिशातून काढले तर ते खडे नव्हते, ते हिरे होते.
आता मला सांगा, ते हिरे कोणाला भेटले होते? ज्याचं प्रारब्ध होतं त्याला. वाक्य लक्षात ठेवा, ज्याला शिरा भेटला त्याचे प्रयत्न होते आणि ज्याला हिरे भेटले त्याचं प्रारब्ध होतं. अर्थातच प्रयत्न आणि प्रारब्ध दोन्ही सोबत आलं, मनुष्य मोठा झाला. माणसाला मोठं व्हायचंय तर याच्याकरता प्रयत्न आणि प्रारब्ध असावं लागतं. ज्याच्या जीवनामध्ये प्रयत्न आहेत, ज्याच्या जीवनामध्ये प्रारब्ध आहे, तो मनुष्य मोठा झाला म्हणून समजावं. जीवनामध्ये मोठं व्हायला बाकी काही लागत नाही बघा, काहीच लागत नाही. देवाचा, साधू संतांचा, भगवंताचा जर कृपाआशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी असेल ना, तर जीवनामध्ये मनुष्य मोठा झाला म्हणून समजावं. महाराज सांगतात, जर आम्ही कीर्तन केलं, मुखाने जर हरीचं जर गुण गायलं तर नेमकं काय होईल? मग काही नोहे बाधा आणि काम दुर्जनाची क्रोधा. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची बाधा होणार नाही. याच्याकरता जर काय करावं लागल तर करावे कीर्तन आणि मुखी गावे हरीचे गुण. जर तुम्ही कीर्तन केलं आणि जर मुखाने हरीचं जर गुण गायलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची बाधा होणार नाही. प्रत्येकाला असं वाटतं देवानं मला सुखी ठेवावं, समाधानी ठेवावं. माझ्या जीवनामध्ये देवानं, जगाच्या चालक मालकानं, भगवंतानं कुठल्याच प्रकारची बाधा देऊ नये, प्रत्येकाला वाटतं. पण त्याच्याकरता एक काम करावं लागेल. काय? करावे कीर्तन, मुखी गावे हरीचे गुण. जर कीर्तन करताल, मुखाने जर हरीचं गुण गाताल तर मग महाराज सांगतात, मग काही नोहे बाधा, काम दुर्जनाची क्रोधा. हातात जर सगळं कोणाच्या असेल तर देवाच्या हातात आहे. काळाला सुद्धा नागवाची ताकद कोणाच्या हातात आहे तर जन्माला आल्याच्या नंतर देवाच्या हातात आहे. जन्माला येणं हातात नाही, जाणं हातात नाही. आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावं लागते, मी निश्चित आहे. कारण जिथं जन्म भेटलाय त्याचं नाव आहे मृत्यूलोक. ज्या मृत्यूलोकामध्ये तुम्ही आम्हाला जन्माला भेटलाय, तुम्हाला आम्हाला जावं लागणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे समाजासाठी आवश्यक असणारे ते जीवनातून लवकर निघून जातात आणि जे काहीच कामाचे नाही त्यांचे लोक अभिषेक घालू घालू कदरतेत पण जात नाहीत, काही कामाचे नसणारे. माऊली ज्ञानोबारायांकडे बघा, समाजासाठी आवश्यक होते, 22व्या वर्षी समाधी घेतली. जगद्गुरु तुकोबाराय समाजासाठी आवश्यक होते, 42व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. आणि जे काहीच कामाचे नाही ते लवकर जातच नाही. तो आमच्या गावामध्ये एक जण होता, काहीच करत नव्हता, खायचा प्यायचा झोपायचा. बायको म्हणले, का हो 4-5 दिवसात दिवाळीचा सण आलाय, लोकांचे लेकरं गुलाबजामुन खाते, लाडू खाते, फटाकडे वाजवते, आपले लेकरं नुसते दुसऱ्याच्या लेकराच्या तोंडाकडे बघत बसते, तुम्ही काहीतरी काम करा. याला काहीतरी काम करायला सांगितलं, हे माणसाचा मरूनच जातो. बायको सुद्धा एके दिवशी धरली. बायको म्हणली, जा बरं काय करायचं तर करा. हे पाट 5 वाजता पुलावर आलो, उडी मारतो म्हणला, मरूनच जातो. आणि त्या पुलाखालून एक भाजीवाला भैया जाऊ लागला. कमळाच्या फुलाच्या जशा पाकळ्या असतात तशी त्यानं मेथीची भाजी टोपल्यामध्ये ठेवलेली. ह्यानं पुलावून उडी हाणली. जशी उडी हाणली तसं हे थपकून भाजीच्या टोपल्यात पडलं. माय जशी लेकराला मांडीवर घेते ना तसं हे भाजीच्या टोपल्यात पडलं. नवल ऐका, वरचं गेलं नाही, टोपल्या खाल्लं मेलं.
आणि ते भाजीवाला सांगून आलं होतं पोरायला, आज जेवढ्याची भाजी कर तेवढ्याचे फटाकडे तुम्हाला. त्याचे पोरं खुश होते, माझे पप्पा फटाकडे आणणार आहे, ते पुलाखाली मेलं. आणि ज्याची बायको खुश होती, कायमची खटखट गेली, ते दुपारच्या जेवणाला घरी आलं. आता काय खरंय सांगा बरं. हा, समाजासाठी आवश्यक असणाऱ्या जीवनाबद्दल लवकर निघून जातात. ऐका, जिथं तुम्हाला मला जन्म भेटला याचं नाव आहे मृत्यूलोक. मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावाच लागणार आहे. येते नाही उरो आले अवतार आणि येरते पामर जीव किते. इथं राहणारा एकही अवतार आलेला नाही. इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावं लागणार आहे. साधू संतांना अवतार संपावे लागले, देवाला अवतार संपावे लागले, तुम्हाला मला जावं लागतं, हे साहजिक आहे. पण जाणं कसं असावं, वेगवेगळ्या पद्धतीचं प्रत्येकाचं जाणं आहे. एकीकडे भारताचा सम्राट धृतराष्ट्र, त्याचं जाणं बघा, आगीचे चटके खाऊन आगीचे चटके खाऊन मृत्यू पावला. आणि एकीकडे जगद्गुरु तुकोबारायांचं जाणं बघावं, जगाचा चालक मालक तुकोबारायांना घेऊन जाण्यासाठी एकूण जगाचा चालक मालक तुकोबारायांना वैकुंठाला नेतोय. काय तुकोबारायांचं जाणं, काय भारताचा सम्राट धृतराष्ट्र आहे त्याचं जाणं बघा. प्रत्येकाचं जाणं वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. महाराजांची श्रीमंती जर बघायची असेल तर श्रीमंती काही कमी नव्हती तुकोबारायांची. तुकोबारायांची श्रीमंती जर ऐकायची असेल तर एका वाक्यामध्ये तुकोबारायांची श्रीमंती सांगतो ऐका. तुकोबारायांच्या गाथ्यातील एका अभंगावर कीर्तन करून जर कीर्तनकार कोट्याधीश होत असेल, ऐका हा, तुकोबारायांच्या गाथ्यातील एका अभंगावर कीर्तन करून जर कीर्तनकार कोट्याधीश होत असेल तर एवढा मोठा तुकोबारायांचा गाथा आमच्या तुकोबारायांनी लिहून ठेवला. हे तुकोबाराय किती श्रेष्ठ, हे तुकोबाराय किती श्रीमंत, एवढे श्रेष्ठ तुकोबाराय, एवढी श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचे स्वतःजवळ काहीच ठेवलं नाही, जगाला देऊन टाकलं. म्हणून तर म्हणतात जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. विचार करा, शेवटच्या श्वासापर्यंत हे जगाचं भलं बघणारे साधू संत आणि शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःचं भलं बघणारे तुम्ही आम्ही आहात. स्वार्थापोटी सांभाळतात. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला मला कळालं, एवढा मोठा कोरोनाचा काळ आलता, या कोरोनाच्या काळात बरेचसे लोक गेले, पण तुम्ही मला सांगा आज एवढे कीर्तनाला उपस्थित आहे, तुमच्या आमच्यामधून एखादा तरी गेलाय का? गेलाय? नाही गेला. महाराज उपकार कोणाचे? देवाचे उपकार आहे. जा देवाकडे कधीतरी देवाला हात जोडा सांगा देवाला, देवा बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूच्या हरी, वाचोनी आलो येथवरी आणि उरले ते हरी तुम्हा समर्पण. देवा जेवढं आयुष्य उरलंय का तेवढं सगळं भगवंताच्या चरणी समर्पित करायचंय. या जीवनामध्ये काही राहिलेलं नाही. आणि या कोरोनाच्या काळामध्ये काय झालं माहितीये का, रोग होऊन कमी मेली, भीतीनं सगळ्यात जास्त गेली. कारण सरकारनं नियमच तसा काढला होता, खोकला की ठोकला. त्याच्यामुळं काही काही जण खोकला दाबू दाबू मेले, कधी जाईन आणि कधी गचकन म्हणून सुद्धा मेळ लागत नव्हता. आणि एवढ्या कोरोनाच्या काळामधून तुम्ही मी वाचलोय, आम्हाला सुखी ठेवावं, धन पाहिजे, आमचे संतान पाहिजे, हे तुमची आमची इच्छा आहे. बरोबर आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काही काहीला मुलं भरपूर आहेत पण एकही धडाचं नाही हो. भरपूर आहेत काही काहीला पण एकही धडाचं नाही. बघा ऐका, असं ज्या गावाला कीर्तनाला गेलो, एक बारकं पोरगं माझ्याकडे आलं, मला म्हणलं चला महाराज आपली इथं चहा गेला. त्याला म्हणलं चहा घेत नाही, ते मला दूध घेऊ चला. गेलो महाराज तिची इथं दुधाला गेलो आणि त्या पोरानं मला 2 तांबे दूध पाजलं, 2 तांबे. आता खरं सांगा, माझ्याकडे बघून असं वाटतं का मी 2 तांबे दूध पिन म्हणून?
नाही ना? आता योगा योगानं आलं म्हणून सांगतो. तिकडे सिटीमध्ये जर पुणे मुंबई तिकडं जर गेला तर तिकडला कीर्तन टाईम असतो 7 ते 9. आपल्याकडे खेड्या भागामधला कीर्तन टाईम 9 ते 11. तिकडला सिटीमधला कीर्तन टाईम आता गुरुजींना तात्याला वगैरे विचारा, 7 ते 9. 9ला कीर्तन संपावं, 9ला कीर्तन झाल्याच्या नंतर मग त्यांच्या इकडे जेवण वगैरे. इथं आमच्याकडे आले, आम्हाला म्हणले चला महाराज आमच्या इथे.